Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जरांगेंनी धनगरांना प्याद्यासारखं वापरलं. महादेव जानकर, गोपीचंद पडळकर, प्रकाशअण्णा शेंडगे. धनगर समाजाच्या राजकीय चेतनेसाठी हे तिन्ही नेते त्रिमूर्ती आहेत. या तिघांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे. तिन्ही नेत्यांवर किंवा गाड्यांवर कथित मराठा आंदोलकांनी हल्ले केलेत. महादेव जानकर साहेबांच्या प्रचार गाडीवर हल्ला झाला. नंतर मतदानापूर्वी गाडीवर मोठा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. सुदैवानं जानकर साहेब गाडीत नव्हते. इंदापुरात पडळकरांनी एका सभेला हजेरी लावली. सभेतून परतत असताना एका ठिकाणी आंदोलक बसले होते. सभेहून परतणाऱ्या पडळकरांवर चप्पल फेक करण्यात आली. यावर तीव्र प्रतिक्रिया इंदापूरचा धनगर समाजानं दिला नाही. कायदा सुव्यवस्थेचं भान राखलं. सांगलीतील प्रकाशअण्णा शेंडगे यांच्या गाडीला चपलेचा हार घालण्यात आला. प्रकाशअण्णा शेंडगे हे दिवंगत बापू शिवाजी बापू शेंडगेंचे चिरंजीव आहेत. शिवाजी बापूंमुळे धनगर समाजाला एन टी सी प्रवर्गात आरक्षण मिळालं होतं. या हल्ल्यांवर जरांगेंची कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. उलट इंदापुरात पडळकरांवर हल्ला झाल्यानंतर जरांगेंनी हात वर केले. मराठा तरुणांनी हल्ला केला नाही म्हणाले. मग जिल्हाधिकाऱ्यांदेखत माफी मागणारे तरुण इराणी होते का? म्हणजे जरांगेंनी पेरलेल्या विषामुळं पोरं हल्ला करणार, हल्ला झाला अंगलट येताना काही दिसलं की जरांगे हात वर करणार. कोपर्डी आरोपींवर हल्ला झाला त्याबाबतही जरांगेंनी हीच टीका केली होती. बीडमध्ये जे मुंडेंविरोधात वातावरण तापण्याची तयारी फार पूर्वीपासून सुरू होती. अगदी दसरा मेळाव्यापासून. चौंडीत धनगर समाजानं दसरा मेळावा घेतला. त्यात जरांगे प्रमुख पाहुणे होते. हा दसरा मेळावा ज्यांनी घेतला त्यांनी पंकजाताईंविरोधात फॉर्म भरण्याची तयारी केली होती. धनगर विरुद्ध वंजारी वातावरण निर्मितीचे प्रयत्न झाले. इतकंच नाही तर धनगर संघटनेनं परभणीत जानकरांच्या विरोधात अर्ज भरला. परभणी समाजानं दबाव वाढवला. यांना अर्ज माघारी घ्यायला लावला. हे सगळं जरांगेंच्या सांगण्यावरून झालं नसेल हे कशावरून? आता जरांगे साहेब गोळी चाटून जा जाणार वगैरे बोलत आहेत. उद्या महाराष्ट्रात काही घडलं तर मराठा पोरं अडकतील. जरांगे नेहमीप्रमाणे हात वर करतील किंवा ते मराठे नाहीतच असं सांगतील. मात्र या गदारोळात ते पुन्हा धनगरांना गोंजरतील. धनगरांना धनगरांविरोधात उभं करतील. माधव फॉर्म्युला बिघडवतील. त्यामुळे आगामी दंगली टाळण्यासाठी जरांगेंपासून धनगर समाजाने दूर राहावे.